माहे ऑगस्ट सप्टेंबर 2025 या कालावधीत प्रचंड प्रमाणात पाऊस पडून राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. राज्यात एकूण 22,000 ग्रामपंचायती आहेत. लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीला नुकसानग्रस्त शेती व पिके, शेतातील फुटलेले बांध, गावातील पडलेली घरे यांच्याकरता मदत करता येईल असा शासन निर्णय तात्काळ काढावा, अशी विनंती सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा समन्वयक तथा गोगावच्या सरपंच वनिता सुरवसे यांनी केली आहे. ज्या ग्रामपंचायतींची ऐपत आहेत की नक्कीच पुढाकार घेऊन नुकसानग्रस्त आणि बाधित शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना मदत करेल. काही ग्रामपंचायतींची ऐपत असून मदत करता येत नाही, तसा शासन निर्णय माहितीत नाही. संकटकाळी सर्व गावकऱ्यांच्या तक्रारी सरपंचांच्याकडेच असतात. सरपंच हतबल झालेला असतो, त्याला मदत करायची खूप इच्छा असते पण काही करता येत नाही. संकटकाळी मदत करण्यासाठी राखीव निधीसुद्धा ग्रामपंचायतीला उपलब्ध करून देण्याची विनंती सरपंच सुरवसे यांनी केली. सरकारने 2200 करोडची मदत जाहीर केली, त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार. पण सरकारला प्रत्येक कुटुंबानुसार सत्य परिस्थिती माहीत आहे अशी नाही. सरसकट मदत करणे ही वेगळी बाब आहे, पण ज्यांचे खरेच जास्त नुकसान झाले आहे त्यांना जास्त मदत मिळायला पाहिजे आणि ही खरी मदत सर्व ग्रामपंचायती नक्कीच करू शकतात. त्याचा त्यांना अधिकार मिळायला हवा. अधिकार दिल्यास सर्व ग्रामपंचायती त्यांच्या त्यांच्या ऐपतीनुसार 5 लाख ते 50 लाखांपर्यंत मदत करू शकतील. शासनाने तात्काळ तसे आदेश काढावेत आणि हेक्टरी 50,000 सरसकट मदत तात्काळ जाहीर करावी. सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. नदी, नाले, ओढे, कॅनल फुटून ज्यांच्या शेतीचे नुकसान झाले आहे त्यांची शेती पूर्ववत करून द्यावी, अशी विनंती सरपंच सुरवसे यांनी केली आहे. गावातील सर्व ट्रस्ट, गावातील दानशूर व्यक्ती, सर्व मंडळे, विविध सामाजिक संघटना यांनी आपापल्या गावात पुढाकार घेऊन जास्तीत जास्त नुकसानग्रस्त बळीराजाला मदत करावी, असे आवाहन सरपंच सुरवसे यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.